कर्मवीर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था शाखा समडोळी या पतसंस्थेचे पिग्मी एजंट, सेक्रेटरी आणि चेअरमन यांनी एकाची दोन लाखाची फसवणूक केली. या प्रकरणी स्वप्नील नायकू मस्कर, वय सदतीस, राहणार जनसेवा मंडळ समडोळी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पतसंस्थेचा पिग्मी एजंट प्रवीण नायकू मस्कर, वय पस्तीस, सेक्रेटरी जयपाल भूपाल ढोले, वय पंचेचाळीस आणि चेअरमन प्रदीप आदाप्पा खोत, वय त्रेचाळीस, सर्व राहणार समडोळी या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे लहान भाऊ संशयित प्रवीण मस्कर हे कम कर्मवीर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित समडोळी या पतसंस्थेत पिग्मी एजंट आहेत. या पतसंस्थेत फिर्यादी यांचे खाते नसता सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान पतसंस्थेचे पिग्मी एजंट म्हणजे फिर्यादी यांचे लहान भाऊ प्रवीण मस्कर, सेक्रेटरी जयपाल ढोले, चेअरमन प्रदीप खोत यांनी संगनमत करून फिर्यादी आणि त्यांचे वडील नायकू श्रीपती मस्कर, त्यांची आई इंदुमती नायकू मस्कर यांचे कागदपत्रे वापरून त्यांच्या नावाचे पतसंस्थेमध्ये खाते काढले. फिर्यादी आणि त्यांचे आई वडील तसेच जामीनदार यांचे खोट्या सह्या करून त्यांच्या खातेवर पन्नास हजार, एक लाख पन्नास हजार असे एकूण दोन लाख रुपयाचे कर्ज मंजूर करून घेतले आणि कर्जाची रक्कम परस्पर खात्यावरून काढून फिर्यादी आणि त्यांची आई वडील यांची फसवणूक केली. ही बाब जेव्हा फिर्यादी यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी त्याबाबत दोन हजार चोवीस साली सांगली ग्राम ग्रामीण पोलीस ठाण्यात ते लेखी तक्रार अर्ज केला. पोलिसांनी चौकशी करून अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान पतसंस्थेचे पिग्मी एजंट, सेक्रेटरी आणि चेअरमन यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.